तर मित्रांनो, इकडे तुम्ही बोकड पाहू शकाल बघा, कोटामध्ये आहे, कोटामध्ये बोकड आहेत सगळे. तर बाकीचे बघा इकडे पाहू शकाल, एकदम मोठ्या साईज मध्ये बोकड आहेत आणि नाही विकले तर थांबणार. ओके, तर पाहू शकाल पंचेचाळीस हजार रुपये सरासरी किंमत होते. एकदम मोठ्या साईज मध्ये आहे आणि पूर्ण खशी आणि अंडूलचा माल आहे बघा. इकडं हे सगळे खशी आहेत आणि पलीकडे अंडूल आहेत. तर इकडं पाहू शकाल बराच माल आहे वेगवेगळा.
काय आहे नाही इकडं काही.
कोणते खशी आहे, कसे आहेत, काय किंमत सांगताय?
हा, कशी कशी
आले बघा, तर इकडं फार्मचा माल आलेला आहे पूर्ण. आवक चांगली आहे आजची पण आणि माल सुद्धा चांगला आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आजपासून चाकणमध्ये बकरी ईदचे बाजार चालू झालेले पाहू शकाल. बुधवार, गुरुवार, शुक्रवार तीन दिवस कंटिन्यू हे बाजार राहणार आहेत आणि शनिवारी जो बाजार आहे तो रेग्युलर राहणार आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे कंटिन्यू चार दिवस बाजार आहेत बकरी ईदसाठी. आणि आज बुधवार आहे, भरपूर माल आलेला आहे बाजारामध्ये. तर कोणत्या कोणत्या प्रकारचा माल आलाय आणि कसा माल आलाय तर आपण आता बाजारात जाऊन पाहणार आहोत. तर मित्रांनो, इकडे तुम्ही बोकड पाहू शकाल बघा, कोटामध्ये आहे, कोटामध्ये बोकड आहेत सगळे. तुमचे आहे दादा? तर बाकीचे बघा इकडे पाहू शकाल, एकदम मोठ्या साईज मध्ये बोकड आहेत. दादा, हे खरेदी केले की विक्रीसाठी आहेत?
विक्रीसाठी आहे.
कुठून आले होते?
दापोली.
दापोडीवरनं. ओके, काय किंमत सांगता याची?
त्याचे पन्नास
पन्नास हजार. आणि पलीकडचा तीस हजार.
तीस हजार.
जर पस्तीस हजार.
पस पस्तीस हजार.
ओके, जर विक्री नाही झाली तर आपण घरी घेऊन जाणार आहे ना, किंवा उद्या परवा बाजार आहेत, बाजारामध्ये थांबणार आहे का? ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
Nine four two double zero eight one two double six.
Okay, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि जर विक्री नाही झाली तर ते घरी घेऊन जाणार आहे. आणि त्यांचं जे लोकेशन आहे ते दापोडीचं आहे, पाहू शकाल. असे तीन आहेत त्यांच्याकडे. ठीक आहे दादा. बाकी इकडे पण तुम्ही पाहू शकाल, माल भरपूर आहे तेव्हा वेगवेगळा आणि थोडेसे अँटिक मध्ये पण आहे.
याचं घे बारा अकराचं.
एक्केचाळीस हजार रुपये सांगतात ते बघा. कुठून आले होते दादा?
संगमनेर.
संगम. याचे किती? एक्केचाळीस सांगताय का? ओके. कोणता आहे हा? सानियन मध्ये आहे. पाहू शकाल.
रे चांगला ना सानिया.
ठीक आहे. इकडं पण अं, तीन आहेत बघा. दादा, हे कोणते बोकड आहेत?
ते त्याला माहित नाही.
ओके, किंमत काय सांगताय?
मला तिकडे आहे ना.
ठीक. खशी बोकड आहेत बघा सगळे. दादा, हे सगळे खशी आहेत ना?
कशी तिकडे आणून येते.
तीन. काय किंमत सा- काय किंमत होते सरासरी?
पंचेचाळीस हजार.
ओके. अं, आता पुढचे दोन तीन बाजार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही असणार आहे का?
आज इकडे ठीक आहे, नाही तर पुढच्या हप्त्याला आणू, असं इकले तर आणू आता.
ओके, जरी विकले तर अं, नाही थांबायचे आणि नाही विकले तर थांबणार. ओके, तर पाहू शकाल पंचेचाळीस हजार रुपये सरासरी किंमत होते. एकदम मोठ्या साईज मध्ये आहे आणि पूर्ण खशी आणि अंडूंचा माल आहे बघा. इकडं हे सगळे खशी आहेत आणि पलीकडे अंडूल आहेत. पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगतात ते सरासरी. तर इकडं पण अं, दोन मोठे बोकड आहेत बघा.
ए बाबा, ऐक ना, ब्लॉक करतोय का तू?
हा, नाही घेत आम्ही, नाही घेत. तर अं, इकडं पाहू शकाल अं, बराच माल आहे वेगवेगळा.
हो, आमचं काय आहे नाही इकडं काही.
कोणते खशी आहे, कसे आहेत?
हा, कशी कशी
काय किंमत सांगताय?
म्हणजे दोन्हीचे साठ नव्वद हजार तिन्हीचे.
तिन्हीचे.
हा.
काय मागणी वगैरे झाली का?
हा, पंचवीसनी वीसनी मागायचे.
ओके, कुठून आले होते?
संगमनेर.
संगमनेरवरनं.
हा.
पंचवीस तीस हजार रुपयांनी, पंचवीसनी मागतात ते आणि तुम्ही तीस हजार रुपयांनी किंमत सांगताय.
हा, मागायचे. हा,
ओके, ठीक आहे.
ठीक आहे ना.
बाकीचे इकडे पण तुम्ही पाहू शकाल तेव्हा वेगवेगळा माल आहे आणि भरपूर माल आहे, कमी जास्त साईजचा, मोठ्या मापाचा, जसं पाहिजे तसं माल आहे बघा. तर इकडं फार्मचा माल आलेला आहे पूर्ण.
इकडं सोजत मध्ये आहे बघा. दादा, सोजतची काय किंमत सांगताय?
ये तो पूरे दो दो दाते चार चार ये पीछे
सोजतची काय किंमत सांगताय?
पंचावन्न पंचावन्न
पंचावन्न हजार. आणि हे बाकीचे इकडे शिरोई वगैरे यांची
पस्तीस.
पस्तीस हजार. अं, आता उद्या परवा आणि शुक्रवार आहे, बुध गुरुवार शुक्रवार दोन बाजार होणार आहे. दोन बाजारासाठी असणार आहे का? असणार आहे ना? तर अं, पाहू शकाल अशा प्रकारे किंमत सांगतात ते. आणि पुढचे उद्याचा आणि परवाचा जो बाजार होणार आहे त्या बाजारासाठी सुद्धा असणार आहे ते. पाहू शकाल, जशी साईज तशी किंमत होते. तेव्हा इकडनं पण अं, बराच माल आहे.
तूने वो रफीक देगा तो बकरा नहीं अच्छा बकरा नहीं यार गया ना.
तेव्हा आवक चांगली आहे आजची पण आणि माल सुद्धा चांगला आहे बघा. इकडे बघा सोजत आहे, एकदम अं, मोठ्या साईज मध्ये सोजत आहे बघा. साईज बघा यांची. दादा आपले आहेत का? कुठून आले होते?
आम्ही आले पाठवून आलो दादा.
ओके. आता हे सोजत यांची काय किंमत सांगताय?
सोजत हे एक लाख रुपयाला तीन म्हणलो होतो, शब्द येईल का?
ओके, एक लाखाला तीन.
तीन येईल.
ओके, कोणते हे तीन का?
हा, हे तीन.
ओके. आणि हा मोठावाला
मोठ्यावाल्याला पासष्टला द्यायचा आहे.
पासष्टला. पाहू शकाल एकदम मोठ्या साईज मध्ये आहे. आणि उद्यान परवाचा जो बाजार होणार आहे, उद्यान परवाच्या बाजारासाठी असणार आहे का?
हा, ये आज उद्याच्या परवाच्या बाजारात खतम विकणार आम्ही, बकरं ठेवणार नाही.
अं, इथंच थांबणार आहे ना?
इथंच थांबवू नाही तर मग कुठं जेवणार फिरणार कुठं तरी जाऊन विकू.
ओके.
इथे एका जागेवर थांबून नाही ना.
नाही, उद्यान परवा पण बाजार आहे ना, मग त्या हिशोबाने म्हटलं आहे का तुम्ही इथं?
आहे ना. दोन तीन हा इथं
दोन तीन दिवस आहेत इकडचे, दोन तीन दिवस.
ओके ओके. तर पाहू शकाल
सर्व हजार रुपये
अशा प्रकारे किंमत सांगतात ते आणि माल पण चांगला आहे बघा.
वीसला मागितलं माझ्या पैसे तुम्हाला लय बरोबर जाऊन द्या करायची भवानी सकाळी.
तर इकडं पण अं, एकदम मस्त आहेत बघा. चांगला माल भरपूर आहे आज. निवडीचा माल जो आहे ना तो भरपूर आहे. तर इकडनं पण अं, बोकड आहेत बघा. माल कमीच आहे पण अं, आवक अं, चांगला आहे, क्वालिटीमध्ये आहे. बघू शकाल. तेव्हा दादा काय सांगताय जोडीचे? सत्तर हजार. सत्तर हजार रुपये सांगतात तेव्हा ही जोडी व्हाईटवाली. घेतलाय का? का विकाय आणलाय? कुठून आले होते? कुठून आले? कासरवाडीवरनं.
अरे वो फोटो भेजला देखो तुम्हारे व्हाट्सएप पे,
कितीला घेतलाय? कितीला?
देखो बकरा
एकवीस बावीस ला. ओके, एकवीस पाचशेला खरेदी आहे बघा. कासरवाडीवरून आले होते. इकडे व्यवहार चालू आहे.
आपल्याला दिसत नाही इमानदारी काय खरं आहे ते खोटं काय बोलायचं. ब्लाइंड मी शंभर टक्के तरी धंदा करतो मी असं आपलं घरी आहे असं. तुम्हाला बकरी तुम्हाला आलं उलट आजच्या गेले का पच्चीस हजार मी लगेच येतो तर आशीर्वाद लगेच येतो.
एक चालीस
नाही हो, कार्ड बी घातलं कुठे कुठे काय नाही मग पंचवीस नाही ते.
विषय गंभीर है, लूट लो आज मंडी है.
व्यवहार चालू आहे. पंचवीस हजार रुपये किंमत सांगत होते. तेव्हा इकडनं पण आहेत बघा. बाकी माल तुम्ही पाहू शकाल, माल कमी आहे आणि गिऱ्हाईक जास्त आहे असं झालेलं आहे आज. इकडे बघा, हा फार्मचा माल दिसतोय, साईज बघा. इकडे पण आहे बघा एक. कानाची लेंथ तुम्ही पाहू शकाल याची. कानाची लेंथ एकदम खतरनाक आहे आणि हा फुल ऍक्टिव्ह आहे. पलीकडनं बोरचा आहे.
आज हेच नाही आले.
दादा आपला काही फार्म आहे का?
कुठे आहे?
जुन्नर सावरगाव.
जुन्नर सावरगावला. ओके. आता कोणतं कोणतं ब्रीड आणले आपण?
आता आपल्याकडे बोर आहे, बीटल आहे आणि हैदराबादी आहे.
हा, ओके. काय रेट सांगताय बोरचा?
बोरचा रेट आहे तो पंचावन्न,
पंचावन्न. आणि हा?
तो पण पंचावन्न, तो forty five.
ओके. आणि तो पलीकडचा? Forty five. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
Seven eight two one zero eight nine two nine one,
Okay. आणि प्रॉपर लोकेशन सावरगाव.
Savargaon.
आपल्याकडे आता अजून आहेत का बोकड शिल्लक? आहेत ना. तर मित्रांनो, आपल्याला जे पाहिजे पाय हवे असतील चांगल्या क्वालिटीमध्ये आणि मोठ्या साईजचे, तर सरांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. आणि सरांचं जे लोकेशन आहे ते सावरगाव आहे, जुन्नर ना, सावरगाव जुन्नर. आपल्याला पाहिजे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. ठीक आहे सर, धन्यवाद. फार्म तेव्हा हे दोन पण आहेत त्यांच्यासोबत, जो बोर सोबतच हा पण आहे आणि हा एक आहे. असे बिट्टलमध्ये आहे मला वाटतं, हा थोडासा बिट्टल क्रॉस वाटतोय. आणि बाकी इकडे तुम्ही पाहू शकाल, इकडं पण शेतकऱ्यांचा माल भरपूर आहे, विक्री पण चांगली होते यांची. मेंढ्या पण आलेल्या आहेत, पण मेंढ्यांची आवक थोडी कमी आहे आणि बोकड जास्त आहे. तेव्हा मोठे बोकड थोडे कमी आहेत, सॉरी मोठे बोकड पण आहेत, पण म्हणावं तेवढा माल नाही आहे. इकडे पण सोजतमध्ये आहे बघा. दादा याची काही किंमत सांगताय? अडतीस हजार. कुठून आले होते? हा, लोणी प्रवरावरून. ओके. एकच आहे का अजून आहेत? विकले का? ओके. अडतीस हजार सांगतो तेव्हा बारबरीमध्ये आहे, पाहू शकाल.
तर हे बघा, इकडं मोठी गाडी आलेली आहे आणि माल उतरायला सुरुवात झालेली आहे. पूर्ण गाडीमध्ये माल आहे बघा, शिरोईमध्ये आहे आणि थोडासा माल त्यांनी खाली काढलेला आहे. सुरुवात झालेली आहे आता. तेव्हा सिरोहीमध्ये प्रॉपर.
तो सारो लगे तो हूँ अच्छा तो ये आए फवाई है तो के।
का इकडं दोन आहेत मोठे मला वाटतं. हा, इकडं पण आहेत बघा. हो, ओके. तर मित्रांनो, अं, सरांचा माल आहे बघा आणि हे जे बोकड पाहताय याच्या व्यतिरिक्त अजून तीस चाळीस बोकड आहेत त्यांचे, जे उद्या आणि परवा राहणार आहे या क्वालिटीमध्ये पाहू शकाल. आणि त्यांचे आता व्यवहार चालू आहेत, व्यवहार चालू आहेत आणि तीन चार दिवस ते राहणार आहेत कंटिन्यू. अशा प्रकारे या क्वालिटीमध्ये माल आहे बघा. त्यांचा, ते जे खुर्चीवर बसलेले आहे त्यांचा माल आहे. बाकीचे इकडे तुम्ही पाहू शकाल. तेव्हा माल चांगला आलाय, क्वालिटीमध्ये माल आहे. नो, अ, अशा प्रकारे बोकड आहेत बघा. समोरच्याचे पंचेचाळीस हजार रुपये सांगतात ते, म्हणजे बऱ्यापैकी रेंज आहे. आणि इकडं जसा माल तशी किंमत सांगतात ते, पंचेचाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार. आणि बाजारामध्ये सांगण्याची किंमत वेगळी असते तर खरेदीची वेगळी राहते, पाहू शकाल.
ये बकरे से डर रहा तो समझ में आता.
अशा प्रकारे आज बोकड आलेले आहेत बाजारामध्ये. किमती पण बऱ्यापैकी आहेत बघा. बा एक सगळे खशी आहेत आणि फुल साईजमध्ये आहे. दादा, हे आपले आहेत का? कुठून आले होते?
नारायणगाव.
नारायणगाव. खशी आहेत ना सगळे? ओके. आणि काय रेंज सांगताय?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार. वजन किती राहील?
शंभर.
शंभर प्लस, शंभरच्या आसपास वजन आहेत बा.
शंभरच्या आसपास.
शंभर प्लस पण आहेत आणि आसपास पण आहेत बा.
क्या बोला रे भाई?
आणि उद्या आणि परवाचा बाजार होणार आहे, त्या बाजारासाठी
काय टाकलं छोड़ेगा उसका पैंसठ बोलो चीचा, बोलो तुम बोलो. छोड़ेगा कितने का? तुम बोलने का पैंसठ बोल रहा तुम बोलो, तुम बोलो, हम नहीं दिया तुमको. अच्छा.
आत्ताचे जे दोन बाजार आहेत त्यासाठी थांबणार आहे का कसे?
आले किंमत तर तू नाही तर थांबणार आहे पुढलं.
ओके. आपला मोबाईल नंबर सांगा ना दादा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्रेपन्न तीस अकरा.
ओके. आणि नारायणगाव.
नारायण.
तर पाहू शकाल अशा प्रकारे माल आहे बघा.
पंचहत्तर से अस्सी किलो वजन है उसका. पंद्रह दिन पहले वजन किया था उसका, पंचहत्तर किलो वजन था. तो ये पंद्रह दिन में मैं पंचहत्तर से अस्सी के बीच में बोल रहा तुम्हारे. और अपने घर के पले बच्चे भाई, हम मिलते हैं अपन घर में खुद पालते घर पे. ये मारता और ये खेलता.
दादा, तुमचे आहेत का? तुमचे आहेत?
हाँ, सत्तर हजार रुपये.
काय किंमत सांगताय एकाचे? जोडी?
जोडी एक लाख तीस हजार मध्ये दोन्ही पण द्यायची.
ओके. कुठून आले होते तुम्ही?
हे रोडवर.
येरवड्यावरून. आणि एक अं, कोणते आहे तो ब्रीड कोणते आहे?
हे कोटा आहे, ते जे हंस आहे.
ओके. तर पाहू शकाल अशा प्रकारे बोकड आहेत. जोडी एक लाख तीस हजार रुपये सांगतात. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
Eight one four nine zero one zero seven eight six.
Okay. आणि पलीकडचा तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे बघा. एक लाख तीस हजार रुपये जोडीचे सांगतात ते. तर अशा प्रकारे वेगवेगळा माल आहे आणि भरपूर माल आहे.
पाहिजे तर मी बोलून देतो.
एकदम गुलाबी आहेत बघा,
कान दाखवा कान.
एकदम फुल गुलाबी आहेत. सोजत मध्ये आहेत ना?
हा, तो
काय किंमत सांगता यांची?
त्याचे का पंचेचाळीसने सांगतो.
हा, पंचेचाळीस पंचेचाळीस हजार रुपयांनी सांगतात तेव्हा तिन्ही पण.
मागच्यात बत्तीस हजार.
ओके. उद्याच्या आणि परवाच्या बाजारासाठी असणार आहे? उद्या आणि परवा असणार आहे दोन्ही बाजार.
हा, उद्या आणि परवा. हा, दोन्ही बाजार.
ओके. पंचेचाळीस हजार रुपयांनी किंमत सांगतात आहे.
फायनल अडतीस पर्यंत देऊन टाकायचे.
ओके, अडतीस पर्यंत फायनल. ओके. आणि हे पण आपले आहे का?
हे पण आपले.
ओके. यांचे काय सांगताय?
यांची बेचाळीस हजारांनी.
ओके. हे फायनल कितीपर्यंत होतील?
पस्तीसने मागते ते.
ओके. पलीकडचा कोणता आहे?
तोतापुरी.
तोतापुरी. ओके. तर असे रेट चालू आहे बघा. गावरानमध्ये आहे का? काय किंमत सांगितली याची? पस्तीस.